मार्केट ओपन आहे, Setup पण दिसतोय, पण Trade घेण्याआधी मी स्वतःला फक्त तीन प्रश्न विचारतो. त्यातल्या एकाचा जरी आन्सर नाही असेल तर तो Trade मी घेत नाही. पहिला प्रश्न, हा ट्रेड मार्केट स्ट्रक्चरच्या सोबत आहे का? जर मार्केट बुलिश आहे आणि मी शॉर्ट अपॉर्च्युनिटी शोधत आहे किंवा मार्केट बेरिश आहे आणि बाय करण्याचा प्रयत्न मी करत आहे, तो ट्रेड प्लॅनिंग नाही, इगो आहे. मार्केट कधीच रॉंग नसतो, ट्रेडर इम्पेशन्स असतो. दुसरा प्रश्न, माझा स्टॉपलॉस आधीच ठरलेला आहे का? एंट्री घ्यायच्या आधी जर स्टॉपलॉस ठरलेला नसेल तर तो ट्रेड नसून गॅम्बलिंग आहे. प्रोफेशनल ट्रेडर आधी किती गमावू शकतो हे डिसाईड करतात, नंतर ते प्रॉफिटबद्दल विचार करतात. तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न, मी हा ट्रेड का घेतोय? हा ट्रेड घेताना माझे इमोशन्स काय आहेत? म्हणजे ट्रेड घेताना मी बोर्डम किंवा एक्साइटमेंटमध्ये तर घेत नाही आहे ना? आज काही करून ट्रेड घ्यायलाच हवा या फिलिंगमधून जर मी ट्रेड घेत असेल तर मार्केट लगेच पनिश करतो. प्रोफेशनल ट्रेडर कधीच Setup शोधत नाही, ते आपल्या ट्रेडमध्ये क्लॅरिटी शोधतात. तुम्ही एक प्रॅक्टिकल रूल फॉलो करू शकता. कोणताही ट्रेड एक पंच करण्या अगोदर दहा सेकंद थांबा आणि हे तीन प्रश्न स्वतःला विचारून पहा, जे मीही करतो. जर त्यातील एकही आन्सर नाही असेल तर तो ट्रेड घेऊ नका. मार्केट काय कुठेही जात नसतं, ते रोज ऑपॉर्च्युनिटी देत असतं, पण कॅपिटल फक्त डिसिप्लिन ट्रेडरच टिकवतो. आणि जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर आपलं कॅपिटल पहिलं प्रिझर्व करता आलं पाहिजे आपल्याला. आणि Market Yodha या आपल्या चॅनलमध्ये आपण ट्रेड क्वांटिटी वाढवत नाही, ट्रेड क्वालिटी वाढवतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.